ओबीसी बांधवाला तुमच्या नेत्याला सांगा, तोह्यामुळं आमचं वाटोळं करू नको म्हणा. तो राजकीय फायद्यासाठी एकोटाने करतोय येवल्यावाला. तुम्ही कुणबीचं तुमचं सोळा टक्के, त्याच्यानंतरचं तुमचं नव्वदचं दिलेलं सोळा टक्के हे जे उपवर्ग करून दिलंय एकोणीसशे चौऱ्याण्णवला ते घालणार, एकोणनव्वद नव्वदला जे मंडल कमिशनने दिले तेही घालणार, आणि ज्या पोट जाती घातल्या त्याच्यानंतर कोणत्या शिफारस नाही, कोणची समिती नाही, काय नाही, मागा सिद्ध केलेलं नाही, हे आता दोन अडीचशे जाती एका दणक्यात बाहेर काढ. मला पुन्हा सांगतो, ओबीसी बांधवाला तुमच्या नेत्याला सांगा, तोह्यामुळं आमचं वाटोळं करू नको म्हणा. तो राजकीय फायद्यासाठी एकोटाने करतोय येवल्यावाला. गोरगरीब ओबीसीचं आम्हाला वाटोळं करायचं नाही. तो चॅलेंज करून आमचं आरक्षण घालवायला आहे. त्याला सांगा मराठ्यांचं कुणबी आरक्षण आणि दहा टक्के आरक्षण घालू नको. आणि तो जर चॅलेंज करायला लावलं लोकाला तर मग मराठी सुद्धा आपलं ओबीसीचं आरक्षण सगळं घालतील. तोह्यामुळं आमचं वाटोळं नको. मी ओबीसीचं वाटोळं करणार नाही, चॅलेंज करणार नाही त्यांचं आरक्षण. पण त्यांनी जर केलं तर मग मी सोडणार नाही.